नमस्कार मित्रांनो, मी vishal vartha आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या Aadivasi Trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एका नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे Bhavo Tuzi Salis Patavli. गाण्याचं नाव आहे Bhavo Tuzi Salis Patavli. तर हे पूर्ण गाणं आलेलं आहे आणि कोणत्या चॅनलवर आलेलं आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोणकोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत Kiran Vartha आणि Sakshi Pagi. को ॲक्टर आहे तुकाराम हाडल. लिरिक्स आहे आकाश बसवंत अक्की. सिंगर आहे Kiran Vartha आणि संजना रावते. म्युझिक आणि मिक्स मास्टरिंग आहे R K King. Dance group आहे मनीष कांबेरा आणि मयूर कांबेरा. व्हिडिओग्राफी आहे आशिष गणेशकर. पोस्टर आणि एडिटिंग आहे आकाश बसवंत अक्की. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं आकाश बसवंत या चॅनलवर आलेलं आहे. पूर्ण गाण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि असेच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.